दीपकचा मृतदेह त्याच्या खोलीत तसाच पडून होता. 4-5 दिवसानंतर मृतदेहाची दुर्गंधी सुटली तेव्हा शेजारच्यांनी दीपकच्या घरात डोकावून पाहिले तर त्याचा मृतदेह पडलेला दिसला. शेजारच्यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. 26 जानेवारीला झालेल्या खुनाला दिनांक 30 जानेवारीला वाचा फुटली. या मृतदेहाजवळ एक लेडीज चप्पल सापडली. दीपकचा खून कुणी केला, का केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. इंदोर शहराचा विस्तार झपाट्याने होऊ लागला आहे. जिल्ह्याचा ठिकाण असलेल्या इंदोर शहरात आजूबाजूच्या परिसरातील नाही तर राज्यभरातील लोकांचे लोंढे येत असतात. कामाच्या निमित्ताने आलेले लोक येथे स्थायिक होतात. राज्य सरकारच्या सर्वेनुसार या शहरात तब्बल 164 कॉलनी विनापरवाना आहेत. या कॉलनीमध्ये केदारनगर ही कॉलनीही आहे. हा परिसर गोरगरीब लोकांच्या वस्तीचा आहे. मोलमजुरी करून पोट भरणारे लोक या परिसरात राहतात. या परिसरात दीपक उर्फ भरत खांडेराव मार्डिक वय 32 हा तरुण राहतो. अलीकडेच तो या भागात राहण्यास आला होता. तो बाणगंगा येथील बिस्तिराच्या कारखान्यात कामाला होता. वयाची तिशी उलटली तरी त्याच्या लग्नाचे काही जमत नव्हते. त्याच्या मनात स्त्री सुखाची लालसा वाढली असली तरी त्याच्याजवळ काही पर्याय नव्हता. तो मन मारून आयुष्य जगत होता. लवकरच लग्न व्हावे आणि संसार सुख मिळावे यासाठी त्याची धडपड सुरू होती. याच दरम्यान त्याच्या नजरेला मंगलाची नजर भिडली. मंगला पंचशील मल्टी परिसरात राहत होती. गरीब असलेली मंगला कचरा उठावाचे काम करत होती. त्यामुळे तिला सकाळी लवकर उठून कामासाठी बाहेर पडावे लागत होते. दुपारपर्यंत काम करून ती घरी येत होती. याच व्यवसायावर तिचा उदरनिर्वाह चालत होता. आधीच हालाकीची परिस्थिती, त्यात दुर्दैवाने पाठ सोडली नव्हती. तिच्या पहिल्या पतीचे निधन झाले होते. 2 मुलांना घेऊन ती विधवा कसे तरी जीवन कंटत होती. त्यातच तिची ओळख गणेश याच्याशी झाली. तो तिच्यासारखाच कचरा वेचत होता. त्यालाही कुणी नव्हते. तीही एकटी होती. दोघांच्या गरजा एकमेकांना समजल्या आणि त्यांच्यामध्ये जवळीक वाढली. ते एकमेकांसोबत राहू लागले. काही महिन्यात ते पती पत्नी म्हणून वावरू लागले. तिला आणखी 2 मुले झाली. 4 मुलांची आई असलेली मंगला आता वयाची 50 पार करून गेली होती. मंगला 55 वर्षाची होती. काळा सावळा सडपातळ मंगलाचा देह कष्ट करणारा होता. राबलेल्या या देहातील टणकपणा नजरेत भरणारा होता. या वयातही तिच्या शरीरातील कठोरता नजरेत भरणारी होती. या देहामुळे तिचे वय लक्षात येत नव्हते. पाहणाऱ्याला ती 35तील 40तील वाटत होती. दीपकची नजरही तिच्यावरून फिरू लागली. इंटरनेटच्या विकृत जगात अनेक अप्रवृत्तीचा शिरकाव झाला आहे. त्यातच वृद्ध तरुण लैंगिकतेचा प्रकार जास्तच बोकाळला आहे. परिणामी अलीकडे तरुणींपेक्षा आंटीकडे तरुणांचा ओढा वाढल्याचे दिसत आहे. तर महिलाही तरुण पोरांना भुलवत असल्याचे चिंताजनक चित्र दिसत आहे. मंगलावर दीपकची नजर खिळली हे तिला जाणवले. वास्तविक तो तिच्यापेक्षा जवळपास 25 वर्षांनी लहान होता, म्हणजे जवळपास तिच्या मुलाच्या वयाचा होता. पण तरीही तिने त्याच्या नजरेला नजर भिडवली. ती आपल्या आईच्या वयाची आहे हे कळत असूनही कामुकतेला भुकेला दीपक तिच्या मागे पुढे फिरू लागला. दोघांनी एकमेकांना चांगले जोखले आणि नजरेचा खेळ रंगत गेला. तो नेहमी तिच्या पाळतीवर राहू लागला हे तिने हेरले होते. सकाळच्या थंडीत ती कचरा गोळा करत असताना तो रस्त्याच्या कडेला तिच्याकडे बघत उभा होता. दोघांची नजरानजर होताच तो हसला. ती म्हणाली, काय काम असते रे इतक्या सकाळी सकाळी? तो म्हणाला, काय नाही, सहजच फिरायला बाहेर पडलो. सहजच येतोस होय, मला वाटले काही काम असते की काय. नाही हो, लवकर जाग येते, मग अंथरुणात पडून काय करायचे म्हणून बाहेर पडलो. ती त्याला म्हणाली, लग्न झालेलं नाही वाटतं. तिने मुख्य विषयालाच हात घातला. ती त्याच्याजवळ बोलत उभी राहिली. तो म्हणाला, माझे अजून लग्न झाले नाही. ती म्हणाली, का नाही केलं, कुणी मिळाले नाही का? तो म्हणाला, मनासारखी मिळत नाही म्हणून थांबलोय. आजकालच्या पोरांचा नाद वेगळेच झालेत बाबा, आमच्या वेळी असे नव्हते. तेव्हा तो म्हणाला, म्हाताऱ्या झाल्यासारखे काय बोलताय? तेव्हा ती म्हणली, मी म्हातारीच आहे, माझं 55 वर्षे वय झाले आता. तो म्हणाला, तुम्हाला कोण म्हातारे म्हणेल, तरणी बाई पण लाजेल तुम्हाला बघून. त्याच्या या बोलण्यावर ती गालात हसली. काय रे, किती मस्का मारतोस, काय विचार आहे? तिने त्याला भुवया उडवत विचारले. तसा तो शरमला. तिच्या मनातही गुदगुल्या होऊ लागल्या. त्यांच्यातील बोलणे वाढत गेले. त्यांच्या रोजच गाठीभेटी होऊ लागल्या. तिने त्याला घरी बोलावले. तिचे आमंत्रण मिळताच तो तिच्या घरी गेला. तो येणार हे माहीत असल्याने तिने सारी व्यवस्था केली होती. तिचा दुसरा पती गणेश कामासाठी बाहेर गेला होता. चारही मुले शाळेत खेळायला गेली होती. घरात ती एकटी असतानाच तिने दीपकला बोलावले. तिच्या मनात दीपकसारखा तरण्याबाण पुरुषाबरोबर कामक्रीडा करण्याची इच्छा झाली होती. तो कामातूर आहे हे तिने ओळखले होते. त्याच्याबरोबर वासनेचा डाव खेळायचा यासाठी तिने सारी तयारी केली होती. तिचा अंदाज खरा ठरला. दीपक आला. तिने त्याचे हसतच स्वागत केले. चहापाणी झाले. दोघे गप्पा मारत बसले. बोलता बोलता मंगलाच्या घरी दीपकने तिच्यासोबत कामक्रीडा करायला सुरुवात केली. जोरदार समागमाची अखेरची दमदार झाली. दोघेही तृप्त झाले. आता त्यांच्यातील सगळे नीतिनियम मोडून पडले होते. दोघातील शरीरसंबंध रोजचेच होऊन बसले होते. एक दिवस त्याने तिला मागणीच घातली. माझे तुझ्यावर प्रेम आहे, आपण लग्न करूया असे तो म्हणाला. सुरुवातीला तिने नकार दिला. तुझ्या माझ्या वयात खूप अंतर आहे, आपण संबंध ठेवू पण लग्न नको असे तिने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. तो तिच्यासाठी पागल झाला होता. तो काही तिचे ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. अखेरीस तीही लग्नाला तयार झाली. 1.5 महिन्यापूर्वी त्याने बिजासन मंदिरात जाऊन लग्न केले. आता ती त्याची बायको झाली होती. 55 वर्षाची बायको आणि 30 वर्षाचा नवरा हे विरूप जोडपे संसारात रमले. या नव्या संसारात अडचण नको म्हणून तिने मुलांना सोबत आणले नाही. मुले तिचा दुसरा पती गणेश याच्याकडेच होती. गणेशला मंगलाने काय केले आहे याचा काही थांगपत्ता लागला तेव्हा खूप वेळ झाला होता. मंगलाने दीपक बरोबर संसार थाटल्याचे कळले तरी तो काही करू शकत नव्हता. त्याने निमूटपणे हा निर्णय मान्य केला. पण तुझी मुले घेऊन जा असे त्याने सांगितले. मुले घेऊन कुठे जाणार हा प्रश्नच होता. तसेच तिला गणेशलाही सोडायचे नव्हते. त्यामुळे ती गणेशलाही भेटत होती. तिचे अजूनही गणेशशी संबंध आहेत याची कुणकुण दीपकला लागण्यास वेळ लागला नाही. हे समजले तेव्हा मात्र त्याचे पित्त खवळले. आता तो तिला आपल्यासोबत गावी राहण्यास येण्यासाठी तगादा लावू लागला. तू माझ्या घरी चल असे तो तिला म्हणू लागला. तर ती त्याच्या घरी जाण्यास तयार नव्हती. ती त्याला तूच माझ्याजवळ राहा असे सांगत होती. त्यावरूनही त्यांच्यात वादाची ठिणगी पडली होती. दीपकला बायको तर मिळाली होती, सुख मिळत होते, पण या सुखात वाटेकरी होता याचे त्याला दुःख होते. तर मंगलालाही दीपकसारखा तरुण पती मिळाल्याचा आनंद होताच, पण तिला गणेशलाही सोडायचे नव्हते. दोघांशीही प्रेमाने राहण्याचा तिने विचार केला होता. गणेश तिच्या शब्दाबाहेर नव्हता, पण दीपक मात्र चिडून होता. मंगला दिनांक 26 जानेवारी रोजी दीपक बरोबर गप्पा मारत बसली होती. सुट्टीचा दिवस असल्याने वातावरण तसे निवांतच होते. इतक्यात गणेश तिथे आला. त्यालाही सुट्टी होती. सुट्टीच्या दिवशी मंगलाच्या मिठीत थोडे सुख घ्यावे म्हणून तो आला होता. तर घरात ती आणि दीपक बसले होते. गणेशला पाहताच दीपकचे माथे भडकले. तू कशाला येतोस, मंगला माझी बायको आहे, पुन्हा आलास तर याद राख असे म्हणून दीपक त्याला धमकू लागला. तेव्हा गणेशही मंगला आधी माझी बायको आहे मग तुझी आहे असे उत्तर देत भांडू लागला. दोघात वाद पेटला. तेव्हा दीपकने गणेशला मारहाण केली. हातातील कडे गणेशच्या डोक्यात हाणले. त्या वाराने गणेश नरम झाला. त्याने माघार घेतली आणि तो तिथून निघून गेला. तो निघून गेल्याचा मंगलालाही राग आला होता. ती दीपकला बडबड करू लागली होती. आता दीपक आणि मंगला यांच्यात भांडण झुपले. काही वेळ चांगलीच बाचाबाची झाली. त्यानंतर तो घरातून निघून गेला. मंगला रागाने तणतणत बसली होती. सुट्टीचा दिवस असा तणावात गेला होता. सायंकाळी दीपक परत आला तेव्हा तो दारू प्याला होता. दारूच्या नशेत तो मंगलाला शिवीगाळ करू लागला. गणेशशी का संबंध ठेवतेस असं विचारत तो तिच्या अंगावर धावून गेला. आधीच्याच भांडणाने मंगला रागात होती. आता पुन्हा तो गणेशवरून भांडू लागल्याने तिच्याही रागाचा पारा चढला. तीही त्याला प्रत्युत्तर देऊ लागली. तसा तो अधिकच चिडला आणि त्याने तिचे डोके धरले. हातातील कड्याने तिच्या डोक्यावरही घाव घातला. या घावाने तिचे डोके बधीर झाले. ती प्रचंड चिडली. या रागाच्या भरात तिने बाजूला पडलेली वीट उचलली आणि जोराने त्याच्या डोक्यात हाणली. विटेचा वार दीपकच्या डोक्यावर वर्मी लागला. त्याचे डोकेच फुटले. तो निपचित पडला. तो बेशुद्ध पडला असेल असे समजून तिने त्याला तिथेच टाकले आणि ती शेजारच्या खोलीत जाऊन ती मुलांसह झोपी गेली. सकाळी ती उठली आणि गणेशकडे गेली.
दरम्यान दीपकचा मृतदेह त्याच्या खोलीत तसाच पडून होता. 4-5 दिवसानंतर मृतदेहाची दुर्गंधी सुटली तेव्हा शेजारच्यांनी दीपकच्या घरात डोकावून पाहिले तर त्याचा मृतदेह पडलेला दिसला होता. कुणीतरी पोलीस ठाण्याला खबर दिली. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले तेव्हा दीपकचा सडलेला मृतदेह पोलिसांना दिसला. दिनांक 26 जानेवारीला झालेल्या खुनाला दिनांक 30 जानेवारीला वाचा फुटली. या मृतदेहाजवळ एक लेडीज चप्पल सापडली. त्यामुळे या खून प्रकरणाचा कोणत्या तरी महिलेशी संबंध असावा असा संशय पोलिसांना आला. त्यावरून पोलिसांनी दीपकच्या नातेवाईकांकडे चौकशी केली असता त्याचे मंगला नावाच्या महिलेशी संबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस मंगलाचा शोध घेऊ लागले. दरम्यान दीपकचा मृत्यू झाल्याचे मंगलाला समजले होते. त्याचा आपल्या हातून खून झाला याची तिला जाणीव असल्याने तिने मुलांना घेऊन शहरातून पळ काढला. त्यामुळे तिला पकडणे पोलिसांसमोर एक आव्हान होते. पोलिसांनी मंगलाच्या नातेवाईकांवर लक्ष केंद्रित केले. त्यांच्यावर पाळत ठेवली असता त्यांचा मंगलाशी संपर्क असल्याचे दिसून आले. तेव्हा त्या नातेवाईकांना हाताशी धरून पोलीस मंगलापर्यंत पोहोचले. तिला बेड्या ठोकण्यात आल्या. तसेच तिला या सर्व प्रकरणात मदत करणारा तिचा दुसरा पती गणेश यालाही अटक करण्यात आली. वयाचे नीतिमत्तेचे भान न राखता वासनेच्या आहारी गेल्यानंतर किती वाईट परिणाम होतात याचाच नमुना या प्रकरणाने दाखवून दिला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा.